नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर या अर्थसंकल्पातून शेतकऱ्यांसाठी अर्थातच कृषी क्षेत्रासाठी काय मिळाले याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या अर्थसंकल्पातून शेतकऱ्यासाठी म्हणजेच कृषी क्षेत्रासाठी काय मिळालेलं आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, या अर्थसंकल्पातून शेतकऱ्यांसाठी कृषी क्षेत्रासाठी काय मिळाले जाणून घ्या संपूर्ण सविस्तर अशी माहिती. बघा, या ठिकाणी देशाचे अर्थसंकल्प दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडून सादर करण्यात आला आहे. बघा, आली आहे. या अर्थसंकल्पामध्ये देशातील कृषी क्षेत्रांसाठी त्याचबरोबर शेतकऱ्यांना नेमक्या कोणत्या तरतुदी लागू करण्यात आल्या आहे ते या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे पाहत आहोत. बघा, या बजेटमध्ये निर्मला सीतारामन यांनी तेवीस जुलै रोजी हे जे बजेट या ठिकाणी सादर केलेलं आहे. या बजेटमध्ये कृषी तसेच शेतीपूरक क्षेत्रांकरिता एक पॉईंट बावन्न लाख कोटी रुपयाची तरतूद हे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडून करण्यात आली आहे. बघा, किती कोटीची या ठिकाणी तरतूद करण्यात आलेला आहे, तर शेती क्षेत्राकरिता एक पॉईंट बावन्न लाख कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर देशातील तब्बल वीस लाख तरुणांना रोजगार देण्याकरिता तरतूद करण्यात आलेली आहे. बघा, कृषी क्षेत्रामध्ये एक पॉईंट बावन्न लाख कोटी रुपयाची तरतूद नेमक्या कोणत्या बाबीकरिता करण्यात आलेला आहे तेही या ठिकाणी आपण पाहूया. बघा, कृषी क्षेत्रांकरिता एक पॉईंट बावन्न लाख कोटी रुपयाची तरतूद ही या ठिकाणी सदरची निधी कृषी क्षेत्राच्या विकासाकरिता उपयोगात आणला जाणार आहे. शेतीमधील उत्पादन क्षमता वाढावी याकरिता डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर शेतीकरिता उपलब्ध करून दिली जाणार आहे, ज्यामधून शेतीचे सर्वेक्षण, मृदा परीक्षण अशा बाबींमधून शेतकऱ्यांना माहिती या ठिकाणी दिली जाणार आहे. आणि त्याचबरोबर नैसर्गिक पद्धतीने शेती करण्याकरिता प्रोत्साहन देखील या ठिकाणी दिले जाणार आहे. बघा, आगामी वर्षामध्ये एक कोटी शेतकऱ्यांना नैसर्गिक शेती करण्याकरिता या ठिकाणी प्रोत्साहन देखील दिले जाणार आहे. बघा, या डिजिटल पब्लिक इन्फ्रा इन्फ्रास्ट्रक्चर शेतीकरिता या ठिकाणी शेतीचं सर्वेक्षण आहे, जे मृदा परीक्षण आहे, अशा बाबीमधून शेतकऱ्यांना या ठिकाणी माहिती दिली जाणार आहे. आणि नैसर्गिक पद्धतीने शेती करण्याकरिता देखील प्रोत्साहन दिलं जाणार आहे. आणि एक कोटी शेतकऱ्यांना या ठिकाणी या निधीच्या तरतुदीतून नैसर्गिक शेती करण्याकरिता त्यांना प्रोत्साहन देखील मोठ्या प्रमाणात दिलं जाणार आहे. बघा बघा प्रधानमंत्री मुद्रा कर्ज योजनेच्या मर्यादेमध्ये वाढ.
सदर अर्थसंकल्पामध्ये अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी प्रधानमंत्री मुद्रा कर्ज योजनांची या ठिकाणी मर्यादा देखील वाढवण्यात आली आहे. यामध्ये कर्जाची मर्यादा चक्क दुप्पट करण्यात आली आहे. यापूर्वी सदर योजना अंतर्गत दहा लाख रुपयापर्यंतचे कर्ज दिले जात होते, तर आता सदर योजना योजना अंतर्गत तब्बल वीस लाख रुपयेपर्यंत कर्ज उपलब्ध करून दिले जाणार आहे. आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांकरिता शेतीमालाला किमान आधारभूत किमान आधारभूत किमतीचे जाहीर करण्यात आले आहेत. तसेच प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना पुढील पाच वर्षांकरिता वाढवण्यात आलेला आहे. एकंदरीत कृषी क्षेत्राकरिता अर्थसंकल्पामध्ये प्राथमिकता दिले असल्याचे दिसून येत आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे या अर्थसंकल्पातून शेतकऱ्यांसाठी अर्थातच कृषी क्षेत्रांसाठी काय मिळालेला काय मिळालेलं आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.